नमस्कार youtube फॅमिली, माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओवर मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस जेवढा महत्त्वाचा वैशूसाठी आहे तितकाच माझ्यासाठी देखील आहे. वैशूच्या नवीन शाळेचा पहिला दिवस, तिच्या डोक्यामध्ये येणारे खूप सारे वेगवेगळे विचार आणि त्यात आणि तिला मी मागच्या वर्षी जी सवय लावली होती ती तिला आता कामी येत आहे. ते म्हणजे आदल्याच दिवशी रात्री तिने शू पॉलिश करून घेतले, नवीन सॉक्स घेतलेले तिला युनिफॉर्मबरोबर, ते तिने तिच्या सॉक्स शूजमध्ये ठेव. शूजचा खर्च एक ते दोन महिन्यासाठी का असेना मी वाचवण्याचा प्रयत्न केला, म्हणून आता फक्त सॉक्सच नवीन घेतले.
अरे एवढं का वागवते? हँगर हँगर खराब आहे ते. It's okay यार, वापर.
एकतर वैशूची शाळा सकाळी सात वाजताची आहे आणि त्याआधी तिचा चहा नाश्ता खाऊन पिऊन आंघोळ त्या सगळ्याच गोष्टी आवरल्या पाहिजे आणि त्याचबरोबर शिवचरण देखील सकाळीच उठलेला असतो, म्हणून ह्या सगळ्या गोष्टी सुटसुटीत होण्यासाठी आदल्याच दिवशी म्हणजेच रात्री ह्या सगळ्या गोष्टीची प्लॅनिंग करून ठेवावी लागते. ते
सगळ्याच बुकमध्ये नाव लिहून दिलेलं आहे मी, फक्त कम्प्युटरची थोडी बाकी आहे, ती शाळेत जाऊन तो लिहून टाक. Okay, so don't be nervous, be frank with everyone. Okay, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. आणि फ्रेंडशिप करताना कायम विचारायचं what is your name, नाव विचारत नाहीस तू. <laughs> ओके.
तरी आवरेपर्यंत काल रात्री झोपायला साडे अकरा पाव पावणे बारा वाजले. सकाळी उठले. आता बाहेरचं वातावरण जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला वाटेल की सकाळचे आठ वाजले, पण नाही, सकाळचे बरोबर पावणे सहा झालेले आहेत. मी साडेपाचची उठलेली आहे. ब्रश वगैरे करूपर्यंत शिवचरण उठलाच. आता त्याचं म्हणणं आहे की आई तू मला घेऊनच बस, पण आता हे काही शक्य नाही आहे. तर वैशूला शाळेतनं सोडून दिल्यानंतर मी त्याला घेऊन झोपी घालेल थोडा वेळ आणि पुन्हा माझा डेली रुटीनला स्टार्ट करेल. तर चपाती चं पीठ मी मळून घेतलेलं आहे आणि विकतचं पीठ असल्यामुळे ना मी रात्री काय भिजून ठेवत नाही, मी लगेच फ्रेशच मळते. नाही तर पूर्वी घरचं दळण असायचं माझं, घरचं ग गव्हाचं पीठ म्हणजे असायचं, त्यामुळं आदल्या रात्री जरी केलं तरी चपात्या खूप छान यायच्या. पण असो, तर चपातीचं पीठ छान मऊसूत होईपर्यंत मी इथे फ्लावर जे आहे ते एकदम बारीक असे कट करून घेतले आणि त्याच्यामध्ये जे जंतू वगैरे असतात म्हणून एक दोन मिनटं वाफवून घेतले मीठ टाकून. तोपर्यंत वैशूला उठवलं, सहा वाजून दहा मिनटं झालेले आहेत आणि तिला ब्रश करेपर्यंत, तिचा आवरे आंघोळ वगैरे करेपर्यंत मी इथे भाजी फोडणी देते. भाजी फार बेसिक आहे डब्याला देण्यासाठी, मस्त जिरा मोहरी आणि लसण कांद्याची फोडणी दिलेली आहे.
त्यामध्ये आपला घरचा जो मसाला असतो तो टाकायचा आणि की लाल तिखट आपलं जे काय असेल ते, हळद मीठ घातलं आहे, बास. कोथिंबीर घालून फक्त फ्राय करायचं आहे आणि भाजी पुरणार नाही दिवसभर, कारण की स्वयंपाक मी सकाळीच करून घेत असते, म्हणून त्या मी जरासं बटाटेसुद्धा घातले, म्हणजे भाजी ही सगळ्यांना पुरेल. आता एकीकडे भाजी होत आहे तोपर्यंत वैशूपुरते दोन चपात्या टाकून घ्यायच्या आहेत. एक तिला चहाबरोबर खायला छोटी चपाती आणि एक टिफिनला द्यायला. तर टिफिनला तिला अशी खरपूस भाजलेली चपाती पाहिजे असते, ती जरा खायला खमंग लागते आणि जरा छान अशी तेलाने मस्त शेकलेली तिला आवडते, म्हणजे ती टिफिन संपूर्ण संपवते. तर इथे ह्युमिडिटी भरपूर आहे म्हणून तिला थर्मसमध्ये मी गार पाणीच देत असते. तोपर्यंत शिवचरणचं म्हणणं आहे की आई तू मला झोपी घाल झोपी घाल, पण आता थोडा वेळ अजून आहे तोपर्यंत वैशूचा आवरतच आहे, कारण मला तिचं काहीच करावं लागत नाही, ती तिचं ती सगळंच काही करते. कधीतरी एखाद्या वेळेस पावडर जास्त लागलं तर मी ते पुसून काढते, अदरवाईज तिचं ती सगळं आवरते. म्हणून हेअरकटसुद्धा मी मुद्दामून कंटाळून हेअरकट केला, नाही तर मला हेअरकट करायचाच नव्हता तिचा. बिचारीचे एवढे छान केस वाढलेले, पण काय करणार ना, हा उठून बसतोय, वेण्या घालू देत.
छान आहे.
All the best, Vaishu. Bye bye.
Bye.
सकाळचे बरोबर सात वाजून दहा मिनटं झालेले आहे आणि सचिन ऑफिसला गेला आहे. आणि आमची घडी जी आहे ना ती आम्ही पंधरा मिनटं मुद्दामून पुढे ठेवली आहे. एक सॅटिस्फॅक्शन असतं ना, थोडं पंधरा मिनटं अजून बाकी आहे त्यासाठी. तर शाळेचा पहिला दिवस आहे, थोडंसं नर्वस मी पण आहे की तिचं कसं असणार, नवीन लोकं, नवीन एन्व्हायरमेंट, नवीन टीचर, कसं ॲडजस्ट करणार. ती थोडी अशी शाय टाईपची आहे, पण बाहेर येईपर्यंत माहिती नव्हतं की पाऊस पडला आहे आणि बाहेर आल्यानंतर कळालं की बापरे एवढा पाऊस.
Ice cream.
तर माझ्याकडे रेनकोट नव्हतं, वैशूला रेनकोट घातलं आणि सचिनला कॉल करून सांगितलं की प्लीज तिला ड्रॉप कर.
Joker.
तो अर्ध्या मधातनं वापस आला आणि तिला ड्रॉप केलं.
L for lion.
तोपर्यंत मी शिवचरणला बनाना दिला आणि त्याची झोप चांगलीच उडाली होती. तर म्हटलं असू दे, आता मी पण नाश्ता करून घेते. इतक्या सकाळी उठल्यामुळे का होते, भूकसुद्धा लागते. तर पेट पूजा केली आणि तोपर्यंत शिवचरणला पण जरा बनाना दिला होता, तर तो पण छान एनर्जी त्याला आलेली आणि तो पण खेळायला लागलेला. सकाळचा नाश्ता हा शरीरासाठी खरंच खूप महत्त्वाचा आहे. जर माझा एक पर्सनल अनुभव शेअर करते की जर अचानक जेवण केलं ना दुपारी की मला प्रचंड झोप येते, जर नाश्ता केलेला नसेल तर. आणि असंही मला पित्ताशयामध्ये स्टोन आहे म्हणून मी स्किप नाही करत नाश्ता कधी सकाळचा, नाहीतर पित्त जास्त होते आणि म्हणजे मला ॲसिडिटी होत नाही, पण ते काय माहिती कोणास ठाऊक माझ्या पोटात दुखते मला खूप.
तर असो, आता कुकर लावून घेत आहे, कारण की वरण भात हा आमच्यासाठी म्हणतो ना एक महत्त्वाचा भाग असतो जेवणात. दुपारचा असू दे किंवा रात्राचा असू दे, आम्हाला वरण भात हे चौघांना लागतंच आणि शिवचरणला पण लागतंच लागतं. तर भात खाल्ल्याशिवाय कुठेच पोट भरत नाही. तुमचं पण असंच होतं का? मला खरंच comment करून नक्की कळवा. कुकर लावेपर्यंत लगेचच बेल वाजली आणि मी बघितलं कोण, तर अंगणवाडीच्या मॅम आल्या होत्या शिवचरणला पोलिओ द्यायला. तर जसं आपल्याकडे आधीच पोलिओचा डोस झाला आहे ना, पण इथे आता आहे.
हो गया, नहीं हो गया, हो गया, हो गया.
मी शॉर्ट्स घालते घरामध्ये, कारण काय तुम्ही ह्या ह्याचं कारण तुम्ही फक्त पाहू शकताय व्हिडिओमध्ये की ह्या ज्या मॅम आहेत त्यांनी कॉटनचा ड्रेस घातलेला आहे आणि चक्क त्या भिजलेल्या आहेत. आणि मी दिवसभर मुलांना सांभाळून एवढ्या घामात मी नाही सहन करू शकत. मी आहे मराठवाड्याची मुळात, परंतु आमच्याकडे नाही एवढी गरमी जेवढी इथे असते.
डोळे बंद
केले की डोळ्यामध्ये खुपायला होते, इतकं डोळ्यात जळजळते, इतकी उष्णता आणि एकतर ह्युमिडिटी एवढी. आणि आम्ही टॉप फ्लोअरला असतोय. टॉप फ्लोअर असू दे कुठे किंवा कुठेही असू दे, gujratमध्ये खरंच प्रचंड गरमी आहे. चला असू दे. तर मॅम गेल्या आणि तितक्यात मम्मीचा पण video कॉल आलेला. तर मम्मीला एवढा वेळ नव्हता मला स्पेशल बोलण्यासाठी, मी ते उचलला, तिथेच किचन कट्ट्यावरती ठेवून मी दोन मिनटं बोलले, तोपर्यंत किचन कट्टा पण साफ करून घेतला.
नेमकेच
तीन ते चार दिवस झालेत आणि त्यात आणि वैष्णवीचा शाळेचा पहिलाच दिवस आहे, त्यामुळे सगळ्याच रुटीनला लगेचच लागता येणार नाही. घर पण आम्हाला शिफ्ट करायचं आहे, त्याची पण जबाबदारी खूप आहे.
दोन
मुलांना सांभाळून आणि घरातलं काम आणि त्यात आणि वैष्णवीचा जो सिलेबस आहे तो खूप टफ आहे, C B S E pattern आहे सगळा, त्यामुळे कसा वेळ काढायचा, कसं मॅनेज करायचं हे अजूनही मी त्यात गुंतलेली आहे सगळ्या गोष्टीमध्ये. आता वैशू शाळेत आहे तोपर्यंत घरातलं सगळं आवरलं की पुन्हा दुपारी मग तिला वेळ द्यावा लागतो, ती जरा खाते पिते, असं तर प्लॅनिंग आहे. कारण आजच पहिला दिवस आहे म्हणून मला नाही माहिती की काय होणार आहे, कसं होणार आहे, डोक्यात प्रचंड विचार आहे, पण थोडाफार काही सेट केलेला आहे प्लॅनिंग. तर घरातलं सगळं आवरून झालं, भांडीकुंडी झाली, घर झाडून पुसून आंघोळ वगैरे सगळं झालं. आता मी वेणी वगैरे घालायला किंवा झुंटू वगैरे बांधायला अजिबात वेळ नाही, डायरेक्ट केस घेणार आणि वरती आंबाडा घालणार, कारण की या ठिकाणी ना असं केस मोकळे सोडून किंवा वेणी घालून किंवा पोनीटेल घालून नाही शक्य. वरती असा आंबाडा घालायचा, तो पण हाय, आणि व्यवस्थित क्लचर लावायचा आणि जायचं आता तिला पिकअप करायला, कारण शक्यच नाही आहे. इथे खूप हाल होतात प्रचंड आणि हेअरफॉल पण प्रचंड व्हायला लागलेला आहे मला इथे आल्यापासून. मे बी थोडं स्ट्रेस लेवल जास्त होता त्यामुळे पण झाला असेल, परंतु माहीत नाही, ह्युमिडिटी असल्यामुळे जास्त वातावरण पण चेंज झालं आहे ना, त्यामुळे होऊ शकते. तर सगळं आवरलेलं आहे, पटकन जाते आणि वैष्णवीला पिकअप करते, कारण की तिला कधी बघेल असं झालं आहे, कारण इतक्या दिवसानंतर ती इतक्या वेळ लांब राहिली आहे. त्यात आणि पहिला दिवस, नवीन शाळा, नवीन लोकं, कशी ॲडजस्ट झाली असेल, मनामध्ये प्रचंड प्रश्न आहेत. तर चला आता आम्ही जातो ताईला आणण्यासाठी.
शाळेच्या बाहेरची गर्दी तुम्ही पाहूच शकताय किती आहे. कसा होता पहिला दिवस?
खूप छान होता.
छान होता? आवडली का शाळा?
हो, फ्रेंड्स पण खूप सारे झाले.
खरं?
हो.
हे घ्या पाणी. तहान लागली ना? बाळा, टिफिन कसा वाटला तुला आजचा?
खूप छान वाटलं आहे. भाजी सांगूच नको, एवढी टेस्टी झालेली.
खरं? सगळा फिनिश केला का पण?
हो.
नक्की नक्की?
हो. हो.
किती ठेवला आहेस? किती बाकी आहे?
सॉरी आई, वेळच नाही मिळालेला म्हणून चटकन बाकी राहिली.
फ्रेंड्स झाले का?
खूप सारे.
खूप सारे?
सगळे
पहिल्याच दिवशी खूप सारे फ्रेंड्स.
सगळे सगळेचे सगळे क्लासमेट.
काय म्हणे?
काय नाही, क्या तुम मेरे साथ फ्रेंड बनना चाहती हो?
आठवलं नाही?
ऐश् ऐश्वर्या ऐश्वर्या.
ऐश्वर्या, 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 ओके. आणि
आई, खूप सारे फ्रेंड झाले पण नाव विसरले ग.
तुझं नेहमीच आहे, मी तुला कालच रात्री सांगितलं होतं नाव लक्षात ठेवायचे. बरं, टीचर गेल्या गेल्या तुला काही बोलली?
म्हटली की what is your name? मग मी म्हटले my name is Vaishnavi, Vaishnavi Sachin Pawar.
हम्म?
मग मॅम म्हटली की वेर आर you from? मग मी म्हटले I from Kolhapur.
हा, अच्छा.
मग म्हटली की तुझी एज काय आहे, म्हणजे इंग्लिशमध्ये.
एज काय आहे? Okay, what is your age?
मग मग मी म्हटले I am eight year old.
मग काय बोलले मॅम?
मग म्हटली ओ, मग मॅ मॅम सगळ्यांना म्हटले की this is a new student, इसके साथ दोस्ती कर लो और फ्रेंड फ्रेंड्स और फॅमिली के साथ फॅमिली जैसा रहो.
अरे वा,
इसलिए म्हणून माझे एवढे फ्रेंड्स झाले.
Okay okay. ही न संपणाऱ्या गप्पा आता वैष्णवी सोबत होणार आहे, त्यामुळे मी आजचा vlog इथेच थांबवते. ती शाळेत गेली, परंतु ती शाळेत होती आणि घरात माझं काही चित्त लागतच नव्हतं. फायनली ती घरात आलेली आहे आणि असंख्य असे प्रश्न मला तिला विचारायचे आहे शाळेबद्दल, त्यामुळे आता मी तिला वेळ देणार आहे, तिचा स्टडी कंप्लीट करून घेणार आहे. होमवर्क वगैरे आलेला आहे शाळेतनं. तर चला तर मग आजचा vlog मी इथेच थांबवते. भेटू एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.